माय, हे काय ग बाई, केवढं आहे? हे कुणाचं आहे? हां, शेजारच्या त्या परीच राहिलं का काय एवढं एवढंसं? अगो बाई, तुझं? आणि हे काय आहे ग? हां, ह्याला काय मागं नाही पुढे, ह्याच्या खाली काय घालणार आहेस मग? ह्याच्या बाह्या बी नाही, बाह्या कुठे गेल्यात? फॅशन. परवा 5000 रुपये दिलेले पप्पाने. अगो बाय बाई, ह्याच्या वरचं खालचं काय भेटलं नाही काय? असली कसली फॅशन आली ग? अंगभर कपडे घालाय नको, फुक्कट दुकानदाराला जाऊन पैसे देऊन येतात. ना वरचं ना खालचं, एवढं एवढंसं घेऊन यायचं आणि फॅशन. तू घाल ग असले कपडे, तू उंबऱ्याच्या बाहेरच जा, नाही तुझ्या खुब्यापासून पाय मोडलं तर माझं नाव सांगणार नाहीस. काय यार पप्पा, कसला कंजूस आहेसा, द्या की आणि 200 रुपये. हा मग. काय म्हटलीस ग कार्टे, काय म्हटलीस? पप्पाला यार म्हणायले, तुझा मित्र आहे यार म्हणायला. यार कुणाला म्हणतात ग? मित्राला म्हणतात ना. कशाला यार म्हणतीस? आवाजाव तर कशाला म्हणतीस? अरे तुरे कर, तेवढं तर कशाला? सरळ एक काम कर, रमेश म्हण, टाळ्या वाजवते. हां हां, फॅशन तुमची. हां हां हां, फॅशन चुलीत घाला फॅशन. तुमच्या वयाचं असताना आम्हाला आमच्या बापाकडं असं डोळ्यावर करून बघायची ह्यांची हिंमत होत नव्हती ग. आणि म्हण पप्पाला म्हणायला लागली काय यार. हं? इकडे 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 इकडे, डोक्याला काय लावलीस? शेण लावलीस का काय? चल धुवून देते. काय हायलाईट? कसलं हायलाईट? हां, शेण लावल्यागत दिसायला की. अगं काय म्हणतील लोक, सविताबाईची पोरगी नुसती छपरी आहे छपरी. काय त्या छिपऱ्या रंगवल्यात आणि काय ते मांजरी हागल्यागत डोक्याला केसाला रंग लावतात म्हणून. अगं जरा तरी शोभण्यासारखं करा, लोक येऊन आम्हाला नाव ठेवायला लागलीत. हां, कलर लावतात, पहिला जाऊन ते कलर धुवून काढत होतं ते कसलं हायलाईट का फायलाईट, नाही तर छिपऱ्या कातरते बघ. बाई, आवरून आवरून तर नुसता कंटाळा आला. किती ग ते मेकअपचं सामान? हां, काय एवढं काय करायचं ते की तुम्हाला मेकअप थापून कॉलेजला जायचं असते? अगं बाई, साधं राहावावं. जी पोरं मेकअप करत नाही ना तीच पोरं शिकतात, कळालं ना? मेकअप थापून जाणारे शिकत नसतात. साधी राहणी उच्च विचार हे कुणीतरी सांगून गेले. तुम्हाला काय कळणार आहे ग? आणि तुला मेकअपचं आणायला पैसेच कोण देते ग? पप्पाने दिले वय. आता त्या पप्पाला बी बघते आणि तुला बी बघते. रोज मेकअप करून कॉलेजला जावा, रोज लिपस्टिक पावडरावर पैसे खर्च करा आणि घेतलेली पुस्तकं असेच झाकून ठेवा. बस.